I T C grand हॉटेलमध्ये ठाकरे गटाचे जवळपास पंधरा आमदार आणि अपक्ष एक परेलच्या आयटीसी हॉटेलमध्ये आहेत. ठाकरे गटाचे पंधरा आमदार, एक अपक्ष आमदार आयटीसी हॉटेलमध्ये मतं फुटू नयेत यासाठी ठाकरे गटाकडून ही खबरदारी घेतली जाते आणि सगळे आमदार आता एकत्र मतदानासाठी जाणार आहेत. तर एकंदरीतच आज राज्यात लक्ष असणार आहे राजकीय वर्तुळातल्या या महत्त्वाच्या घडामोडीकडे. विधान परिषदेचे अकरा आमदार आज निवडले जाणार आहेत. आमचे प्रतिनिधी विशाल वैद्य यांनी आयटीसी ग्रँड या हॉटेलमधून आढावा घेतला, पाहूया.
mumbai मध्ये आज सकाळपासून जे आहे जोरदार पाऊस बरसतोय, त्यामुळे वातावरणामध्ये एक थोडा गारवा निर्माण झालेला आहे. मात्र राजकीय वातावरण जे आहे ते गरमच आपल्याला पाहायला मिळतंय, कारण आज जे आहे विधान परिषद निवडणुकांसाठी मतदान आहे आणि त्याची ती तयारी जी आहे ती राजकीय पक्षांनी जोरदार जी आहे फिल्डिंग लावलेली आहे. सध्या मी परळ इथल्या I T C grand हॉटेलमध्ये उभा आहे. माझ्या मागे इथे बघू शकता हे हॉटेल आहे आणि या हॉटेलमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार जे आहेत त्यांना इथे ठेवण्यात आलेलं आहे. पंधरा आमदार आहेत आणि एक अपक्ष आमदार असे एकूण सोळा आमदार जे आहेत हे या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. आज जे आहे विधान परिषद निवडणुकांसाठी थोड्याच वेळात मतदान जे आहे ते पार पडणार आहे. त्याकरता सर्व जे राजकीय पक्ष आहेत त्यांनी जोरदार फिल्डिंग लावल्याचं पाहायला मिळत आहे. Uddhav Thackeray गटाने सुद्धा जोरदार फिल्डिंग जी आहे ती लावलेली आहे. मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी घोषित केल्यामुळे महाविक महाविकास आघाडीमध्ये एक प्रकारचं चुरशीची जी आहे ती लढत निर्माण झालेली आहे. या विधान परिषद निवडणुकांमध्ये आता नक्की कोण बाजी मारणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. थोड्याच वेळात जे आहेत हे आमदार या ठिकाणाहून निघतील आणि विधानसभेमध्ये विधान भवनात जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावतील. व्हिडिओ जर्नलिस्ट धीरजसह विशाल वैद्य, झी चोवीस तास, mumbai.
तर आपण ही दृश्य पाहतोय सध्या शिवसेनेच्या आमदारांची.
चारच्या ऐवजी नऊ ते एक तास, पूर्वी नऊ ते पाच होतं असं वाटतं.
मिलिंद नार्वेकर स्वतः या निवडणुकीमध्ये उमेदवार आहेत, त्यामुळे आजच्या या निवडणुकीकडे लक्ष लागलेलं आहे विशेषतः.
त्यामुळे आम्ही सांगितलं नऊ ते चारच्या ऐवजी एक तासाची वेळ वाढवा, पाऊस पडला तर. तर ते त्यांनी काय मान्य केले की नाही काही कळलेलं नाही, बहुतेक नाही झालेलं त्यांनी बस
नऊ ते चारच ठेवलं त्यांनी.
तर पंधरा आमदार आणि एक अपक्ष आमदार सध्या आयटीसी हॉटेलमध्ये आहेत.
असं वाटतं. केली होती, अनिल देसाईंनी पत्र दिलं होतं.
शिवसेना ठाकरे गटाचे आमदार या हॉटेलमध्ये सध्या थांबलेत आणि मिलिंद नार्वेकर विधान परिषद निवडणुकीमध्ये रिंगणामध्ये आहेत, उमेदवार आहेत ते.
फक्त तुम्ही एक दा एक साईड दाखवा. अनिल देसाईंनी एक पत्र दिलं होतं नऊ ते चारच्या ऐवजी नऊ ते एक तास, पूर्वी नऊ ते पाच होतं असं वाटतं.
त्यामुळे काय नेमकं आता या निवडणुकीमध्ये होणार, संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे.
त्यामुळे आम्ही सांगितलं नऊ ते चारच्या ऐवजी एक तासाची वेळ वाढवा, पाऊस पडला तर. तर ते त्यांनी काय मान्य केले की नाही काही कळलेलं नाही, बहुतेक नाही झालेलं त्यांनी बस असं वाटतं.
नऊ ते चारच ठेवलं त्यांनी.
केली होती, अनिल देसाईंनी पत्र दिलं होतं.
तर मिलिंद नार्वेकर यांची प्रतिक्रिया आपण ऐकली. आज mumbai मध्ये पाऊस आहे आणि त्यामुळे मतदानासाठीचा हा कालावधी वाढवावा असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता याकडे, या मागणीकडे कसं बघितलं जातं हे सुद्धा बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आज mumbai मध्ये उपनगरांमध्ये सातत्यानं पाऊस पडतोय, संततधार सुरू आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस देखील सुरू आहे. वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये विविध पक्षांचे हे आमदार थांबलेले.
ते त्यांनी.
Zee चोवीस तास.